घटना घडली आहे पुण्यात आणि वातावरण तापलंय मुंबईमध्ये. तर चला पाहूया या प्रकरणावरती मुंबईकरांची प्रतिक्रिया काय.
चुकीचं आहे. अशी जर शिक्षा होत असेल तर सर्रास गुन्हे अजून वाढतील. जो गुन्हा झाला त्याला कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे.
पैसा टाकतात आणि व आपले ऑफिसर घेतात पैसे, त्याच्यामुळे ते केस दाबून ठेवतात. ते हेच चाललं ना आता.
त्यांच्या आई वडिलांना पहिली शिक्षा द्या. ज्यांनी पैशाचा माज आहे त्यांना, बाकी काही नाही आहे.
चिल्लर रूममध्ये घालायला पाहिजे. तर हे अंडर एज आहे ना, अंडर एजमध्ये एक दोन वर्ष तरी चिल्लर रूममध्ये राहायला पाहिजे तो.
ते पिऊन वगैरे काय त्यांनी ॲक्सिडेंट केलेलं आहे, ते एकदम चुकीचं आहे ते, म्हणून त्याला तर शिक्षा भेटलंच पाहिजे.
जीवन जीवनचा प्रश्न आहे हा आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा प्रश्न आहे की त्यांच्यामुळे पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाली आहे आणि त्यामुळे नक्कीच त्या मुलावर, त्याच्या वडिलांवर कारवाई झाली पाहिजे.
मला तरी असं फर्स्ट ऑफ ऑल वाटतं की पालकांनी आपल्या मुलांवरती खूप चांगल्या पद्धतीने एक संस्कार आणि चांगल्या पद्धतीने एक लक्ष द्यावं.
नाही म्हणजे पैशाच्या समोर सत्ता वगैरे काही, त्याला वाचवण्यासाठीच हे सगळं प्रयत्न करतोय असंच आहे.
तुमच्या झी टी व्हीचं चांगलं अभिनंदन, कारण अशा संवेदनशील मुद्द्याला तुम्ही हात घातलेला आहे.